नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला गोंधळात सुरुवात. ऑपरेशन सिंदूरवर लोकसभेत सोळा तास चर्चा होणार. मुंबई उपनगरीय रेल्वे साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी सर्व बारा आरोपींची निर्दोष मुक्तता. निकालाला राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयात देणार आव्हान. छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासनाच्या महिला सक्षमीकरण उपक्रमांना महिला आयोग राष्ट्रीय पातळीवर राबवण्याचे प्रयत्न करणार. आणि आठवडाभराच्या खंडानंतर मराठवाड्यात पावसाचं पुनरागमन. आता सविस्तर बातम्या. उपराष्ट्रपती तथा राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे त्यांनी आपला राजीनामा काल सादर केला. प्रकृतीच्या कारणामुळे आपण राजीनामा देत असल्याचं धनखड यांनी म्हटलं आहे. आपल्या कार्यकाळात केलेलं मार्गदर्शन आणि सहकार्याबद्दल त्यांनी राष्ट्रपतींचे आभार मानले. पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच केंद्रीय मंत्रिमंडळातल्या सर्व सहकाऱ्यांनी केलेल्या सहकार्याबद्दलही त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. संसदेचं पावसाळी अधिवेशन काल सुरू झालं. पहिल्याच दिवशी लोकसभेत विरोधकांच्या गदारोळामुळे कामकाजात वारंवार व्यत्यय आला. अध्यक्ष ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराचा तास पुकारताच विरोधकांनी ऑपरेशन सिंदूरबद्दल सरकारनं निवेदन देण्याची मागणी केली. विरोधकांनी रितसर मागणी करावी, सरकार ऑपरेशन सिंदूरबद्दल माहिती देईल असं अध्यक्षांनी सांगितलं. यानंतरही गदारोळ सुरूच राहिल्यानं सदनाचं कामकाज सुरुवातीला तीन वेळा आणि अखेरीस दिवसभरासाठी स्थगित झालं. राज्यसभेत काल सामाजिक कार्यकर्ते सी सदानंदन मास्टर, माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला, इतिहासकार आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर मीनाक्षी जैन या नवीन सदस्यांना शपथ देण्यात आली. सदनाचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी नियम दोनशे सदुसष्ट अंतर्गत पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा मुद्दा उपस्थित केला. दहशतवादाविरोधात ऑपरेशन सिंदूरला काँग्रेससह सर्व विरोधी पक्षांनी पाठिंबा दिला, त्यामुळे याबद्दल सरकारनं सविस्तर माहिती द्यावी असं खरगे म्हणाले. सरकार पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरबद्दल चर्चा करण्यास आणि देशाला माहिती देण्यास तयार आहे असं सभागृह नेते जे पी नड्डा यांनी सांगितलं. मात्र या उत्तरावर विरोधकांचं समाधान न झाल्यानं सदनात गदारोळ सुरू झाला. राज्यसभेत काल लँडिंग विधेयक दोन हजार पंचवीस मंजूर झालं. जलवाहतुकीसंदर्भात व्यवहारांचं सुलभीकरण करणारं हे विधेयक लोकसभेत गेल्या अधिवेशनात मंजूर झालं आहे. दरम्यान संसद भवनात काल कार्ययंत्रणा समितीची बैठक झाली. यावेळी लोकसभेत पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरवर चर्चा करण्याचा निर्णय घेण्यात आला असून यासाठी सोळा तासांचा कालावधी निश्चित करण्यात आला आहे.
मुंबईत उपनगरीय रेल्वे गाड्यांमध्ये दोन हजार सहा साली झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी विशेष न्यायालयानं सर्व बारा आरोपींना सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केलं आहे. सत्र न्यायालयानं या बारापैकी पाच आरोपींना फाशीची शिक्षा तर उर्वरित आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. मात्र या आरोपींविरुद्धचा एकही गुन्हा सिद्ध करण्यात तपास यंत्रणा अपयशी ठरल्याचं न्यायाधीश अनिल किलोर आणि न्यायाधीश श्याम चांडक यांच्या पीठानं या निकालावेळी नमूद केलं. न्यायालयाच्या या निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं. काल मुंबईत वार्ताहरांशी बोलताना ते म्हणाले,
दोन हजार सहा साली हा बॉम्बस्फोट झाल्यानंतर त्यावेळेस एटीएसने आरोपी पकडले होते, पुरावे जमा केले होते, ते पुरावे कोर्टासमोर सादर केले होते. त्यामुळे अशा प्रकारचा निर्णय येणं हे निश्चितच धक्कादायक आहे. मी तात्काळ जे वकील आहेत यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना मी सांगितलेलं आहे की आपण सुप्रीम कोर्टमध्ये याला चॅलेंज केलं पाहिजे आणि आमचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर सर्वोच्च न्यायालयात या निर्णयाला आम्ही चॅलेंज करू.
मुंबईत अकरा जुलै दोन हजार सहा रोजी उपनगरीय रेल्वे गाड्यांमध्ये सात बॉम्बस्फोट झाले. यामध्ये एकशे एकोणनव्वद जण मृत्युमुखी पडले तर सातशेहून अधिक जण जखमी झाले होते. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाकरता प्रासंगिक वृत्त निवेदक आणि भाषांतरकार तसंच अर्धवेळ वार्ताहर हवे आहेत. इच्छुक उमेदवारांनी वय, शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि इतर तपशिलासाठी W W W dot Prasar Bharati dot G O V dot in slash P B vacancies या संकेतस्थळाला भेट द्यावी.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या फुलंब्री तालुक्यात अचानक लुळेपणा आलेल्या तीन बालकांपैकी दोघांची प्रकृती सुधारली आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी काल संबंधित गावाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. गावातल्या पेयजल स्रोताचे नमुने तपासणीसाठी पाठवल्याचं तसंच गावात आणखी कोणीही या आजाराने त्रस्त नसल्याचं धानोरकर यांनी सांगितलं. ते म्हणाले,
आरोग्य विभाग सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. योग्य प्रतिबंधात्मक असणाऱ्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या आपण केलेल्या आहेत. शाळेमध्ये जनजागृती असेल किंवा गावामध्ये जनजागृती आहे हे आपण करून घेतलेलं आहे आणि त्या पाचवी गावातील पाणी पुरवठा योजनेची तपासणी करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीमध्ये परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे आणि जे तीन मुलं ऍडमिट आहेत त्यापैकी दोन मुलांमध्ये सुधारणा आहे आणि ते आता चालू पण शकतायत. उरलेला एक मुलगा आहे तोही अंडर ऑब्झर्वेशन आहे, त्याची तब्येत जी आहे ती स्थिर आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासनामार्फत राबवल्या जात असलेल्या महिला सक्षमीकरण उपक्रमांबाबत राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी समाधान व्यक्त केलं आहे. हे उपक्रम राज्य तसंच देशस्तरावर राबवण्याची बाब विचाराधीन असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील स्वप्न तुझे माझे या विवाहपूर्व संवाद केंद्राची काल पाहणी केल्यानंतर त्या बोलत होत्या. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या मुख्यालयातही रहाटकर यांनी महिलांच्या सुरक्षेबाबत तसंच कार्यस्थळी लैंगिक छळ प्रतिबंधात्मक उपाययोजनांचा एक उच्चस्तरीय बैठकीत आढावा घेतला.
संतश्रेष्ठ नामदेव महाराज यांचं जन्मस्थान असलेल्या हिंगोली जिल्ह्यातल्या नरसी नामदेव इथं काल कामिका एकादशीनिमित्त वारकऱ्यांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे वार्ताहर.
आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात विठुरायाचं दर्शन घेतल्यानंतरही वारकऱ्यांची वारी पूर्ण होत नाही. वारीला पूर्णत्व येण्यासाठी प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या नरसी नामदेव येथे कामिका एकादशी निमित्त वारकऱ्यांनी संत नामदेवांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली. पहाटे अडीच वाजता शासकीय पूजा झाल्यानंतर मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. आकाशवाणी बातम्यांसाठी रमेश कदम, हिंगोली.
दरम्यान परतीच्या मार्गावर असलेल्या संत श्री गजानन महाराजांच्या पालखीचं काल जालना शहरात आगमन झालं. ही पालखी आज जालना शहरात मुक्कामी थांबून उद्या पहाटे शेगावकडे मार्गस्थ होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुती म्हणून लढवणार असल्याची माहिती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी दिली. ते काल धाराशिव इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. लातूर इथं छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांसमवेत झालेल्या मारहाणी प्रकरणी पक्षाचा पदाधिकारी सूरज चव्हाण याला बडतर्फ करण्यात आल्याचं तटकरे यांनी सांगितलं. दरम्यान घाडगे पाटील हल्ल्याच्या निषेधार्थ छत्रपती संभाजीनगर इथं काल छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. दलित वस्ती सुधारणा ही विकासाची नव्हे तर सामाजिक न्यायाची बाब असल्याचं आमदार डॉ रत्नाकर गुट्टे यांनी म्हटलं आहे. परभणी जिल्ह्याच्या गंगाखेड तालुक्यात धारासूर इथं दलित वस्ती सभामंडपाचं भूमिपूजन केल्यानंतर ते काल बोलत होते. दलित वस्त्यांमध्ये दर्जेदार पायाभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करत असल्याचं गुट्टे यांनी सांगितलं. नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे दिवंगत उपाध्यक्ष हरिहरराव भोसीकर यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या संचालक पदावर त्यांचे पुत्र शिवकुमार भोसीकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. संचालक मंडळाच्या काल झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. बीड शहरातल्या नागरी समस्यांविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे काल आंदोलन करण्यात आलं. विविध समस्यांसंदर्भात पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांना निवेदन दिलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सिल्लोड तालुक्यात मर्यादेपेक्षा जास्त गौण खनिज उपसा केल्यापोटी महसूल विभागानं पंधरा स्टोन क्रेशर मालकांना चाळीस कोटी एकवीस लाख ऐंशी हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. या कारवाईची नोटीस देऊन नऊ वर्ष उलटून गेली आहेत. याबाबत जिल्हा गौण खनिज अधिकारी यांच्या उपस्थितीत काल प्रत्यक्ष मोजणी करण्यात आली. जवळपास आठवडाभराच्या खंडानंतर मराठवाड्यात पाऊस पुन्हा सक्रिय झाला आहे. काल अनेक भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. नांदेड जिल्ह्यात कालपासून पावसाची संततधार सुरू आहे. पावसाअभावी जिल्ह्यात खरीपाची पिके सुकत होती. जिल्ह्यात अद्यापही तेवीस जलप्रकल्प कोरडेच आहेत. नांदेड शहराला पिण्याचं पाणी पुरवणाऱ्या विष्णुपुरी प्रकल्पात केवळ वीस टक्के पाणीसाठा आहे.
धाराशिव शहर आणि परिसरातही काल रात्रीपासून पाऊस सुरू आहे. या पावसामुळे खरीप पिकांना जीवदान मिळालं असून वातावरणातही गारवा निर्माण झाला आहे. जालना आणि छत्रपती संभाजीनगर शहर तसंच जिल्ह्यातही पहाटेपासून पावसाची संततधार सुरू आहे. मध्य महाराष्ट्र तसंच मराठवाड्याच्या काही भागात आज जोरदार वारे आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला गोंधळात सुरुवात. ऑपरेशन सिंदूरवर लोकसभेत सोळा तास चर्चा होणार. आणि मुंबई उपनगरीय रेल्वे साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी सर्व बारा आरोपींची निर्दोष मुक्तता. निकालाला राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयात देणार आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.